नमस्कार, Maze Kitchen या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता आवळ्याचा सीझन आहे, कोणी मोरावळा करतं, आवळ्याची कँडी करतं, कोणी लोणचं घालतं. तर आपण आज करणार आहे आवळ्याचा च्यवनप्राश. खूप असं छान होतं, घरगुती असं आवळ्याचा च्यवनप्राश तयार होतं. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर एका भांड्यात आपण एक ते दीड तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यावरती चा चाळणी ठेवायची आणि आपण आता हे आवळे उकडून घेऊया. पावशेर आवळे घेतलेले आहेत मी. आणि झाकण टाकून मध्यम गॅसवरती आपण उकडून घेऊया. हे उकडेपर्यंत आपण पुढची कृती करूया. इथे थोडीशी तुळशीची पानं घेतलेत, थोडीशी देठासहित घेतलेत, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेत आणि अकरा खजूर घेतले. त्यातल्या बिया काढून आपण मिक्सरमधून न पाणी घालता आपण बारीक करून घेऊया. इथे पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, तीन तमालपत्र, एक चक्री फूल, एक जायपत्री घेतलेत, दोन मसाला वेलची घेतलीत मोठी, दालचिनीचा तुकडा घेतल्यात, पंधरा ते सोळा मी मिरे घेतलेत आणि सहा लवंग घेतलेले आहेत. तर आता आपण हे न भाजता आपण मिक्सरमध्ये याची पावडर करून घेऊया आणि पावडर चाळून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. तर आता आपला आवळा उक उकळून झालेला आहे. अशा फोडी होतात, तुम्ही बघू शकता. तर आता आपण काढून थंड करून घेऊया. तर आता थंड झालेला आहे. तर आता आपण याच्या फोडी अशा वेगळ्या करून घेऊया आणि न पाणी घालता आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. तर कढईमध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे आणि गा गॅस एकदम बारीक केलेला आहे. तर आता आपण हे आवळा मिक्सरमधनं काढलेला तो घालूया. याच्यात आपण आता खजूर आणि तुळशीची पानं आलं बारीक केलं होतं ते घालूया. खडे मसाले सगळे बारीक केले होते, चाळून घेतले ते घालूया. आणि इथं अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तुम्ही गूळ पावडर पण वापरू शकता. तर गॅस आपण बारीक केलेला आहे. छान मिक्स करूया आपण आता हे. तर आता हे मिक्स झालेलं आहे. सार सारखं हलवत राहायचं, गॅस एकदम बारीक करायचा. आता याचा कलर बदलेपर्यंत आपण गॅसवर याचं असं हलवत राहूया. तर गूळ टाकल्यानंतर थोडंसं पातळ होतं, तर ते घट्ट होईपर्यंत आपण हे बन हलवत राहायचं.
तुम्ही साखर आणि गूळ पण दोन्ही मिक्स वापरू शकता किंवा सा साखरेचा पण करू शकता. तर आपला आता च्यवनप्राश तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता असं एका जागी गोळा तयार होतो. तर आपण काढून घेऊया. तर छान असा आपला घरच्या घरी च्यवनप्राश तयार झाला आहे आवळ्याचा, तुम्ही बघू शकता. तुम्ही नक्की करून बघा एकदा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.